तुमचा अमुचा जागर दीप.
नमस्कार रसिक हो, विजय आव्हाड यांच्या काव्य प्रतिभेला पुन्हा एकदा सलाम करून भाव स्वरांजलीतील दुसरं पुष्प अर्पण करूया त्यांना अगदी मनापासून. हे भाव पुष्प गुंफलं आहे लोकप्रिय संगीतकार बिपीन वर्तक यांनी. साहित्य जागरच्या निर्मितीपासून बिपीन वर्तक यांची नाळ साहित्य जागरशी जोडलेली आहे. साहित्य जागरच्या प्रत्येक सांगीतिक कलाकृतीमध्ये बिपीन वर्तक यांचं मोलाचं योगदान राहिलेलं आहे. बिपीन वर्तक हे नुसते संगीतकार नाहीत, तर ते अष्टपैलू कलाकार आहेत. गायक, वादक, नट अशा सगळ्या भूमिका ते एकाच वेळी जगत असतात. गोकुळदास जोशी यांच्याकडून संगीताचे प्राथमिक धडे घेतलेल्या बिपीन वर्तक यांचं भावसंगीत खऱ्या अर्थाने फुलवलं ते सुप्रसिद्ध संगीतकार अच्युत ठाकूर यांनी. महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर लगेचच बिपीन वर्तक यांना संगीतकार म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रात संधी प्राप्त झाली आहे. राज्यनाट्य स्पर्धेचे संगीतकार म्हणून बिपीन वर्तक प्रसिद्ध आहेतच, पण काही अल्बममध्ये सुद्धा त्यांनी आपल्या संगीताचा आनंद रसिकांना दिला आहे. जय ईशा गणाधीशा, आज मी गणराया वंदिला, साई की पुकार या आणि अशा अनेक अल्बममधून त्यांचं संगीत रसिकांपर्यंत पोचलं आहे. अच्युत ठाकूर, सोनू निगम, स्वप्नील बांदोडकर, रवींद्र साठे या आणि अशा कितीतरी सुप्रसिद्ध गायकांनी संगीतकार बिपीन वर्तक यांच्या स्वराला आपला आवाज दिला आहे. चला तर मित्र हो, अपूर्व मेघदूत आणि तीन पैशाचा तमाशा या स्वागत थोरात दिग्दर्शित नाटकाचे प्रसिद्ध संगीतकार श्री बिपीन वर्तक यांनी विजय आव्हाड यांच्या शब्दांना जो स्वरसाज चढवला आहे तो ऐकण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात ना? चला तर थेट जाऊया बिपीन वर्तक यांच्या रेशमी आवाजाचा आनंद घ्यायला आणि विजय आव्हाड यांच्या शब्दाची जादू अनुभवायला.
नमस्कार. साहित्य जागरच्या सर्व रसिक श्रोत्यांना दिवाळीच्या मनपूर्वक सदिच्छा. आपले सन्मित्र गझलकार कवी स्मृतीशेष विजय आव्हाड यांची एक अप्रतिम गझल मी स्वरबद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चाल अगदी ताजी आहे, काल परवाचीच आहे, त्यामुळे फार त्याच्यावरती ज्याला म्हणतात की तिचं पालन पोषण झालेलं नाही आहे. अगदी प्राथमिक चाल तुमच्यासमोर ठेवताना मला आनंद होतोय आणि शब्दसुद्धा अप्रतिम आहेत, गोळीबंद शेर आहेत त्यातले. आणखीन खूप छान आशय आहे. तेव्हा विजय आव्हाड ह्याला स्मरून ही गझल तुमच्यासमोर ठेवतो. तुम्ही जरूर आनंद घ्या. धन्यवाद.
वेदनेचा कोवळा आवाज गंधारात होता. वेदनेचा कोवळा आवाज गंधारात होता. मी पहाटे पाहिलेला, मी पहाटे पाहिलेला सूर्य अंधारात होता. वेदनेचा कोवळा आवाज गंधारात होता. केतकी अंगात गोऱ्या, केतकी अंगात गोऱ्या, गंधधुंदी केवड्याची. केतकी अंगात गोऱ्या, गंधधुंदी केवड्याची. सूड नागाचा विखारी, सूड नागाचा विखारी, केश संभारात होता. वेदनेचा कोवळा आवाज गंधारात होता.
ब्रह्मचार्यांचे शिकारी देखणे नखरे गुलाबी, देखणे नखरे गुलाबी. ब्रह्मचार्यांचे शिकारी देखणे नखरे गुलाबी. वासनेचा चेहरा, वासनेचा चेहरा विद्रूप शृंगारात होता. वेदनेचा कोवळा आवाज गंधारात होता. दाविल्या मी चंदनाला, दाविल्या मी चंदनाला, कोवळ्या जखमा कळ्यांच्या. दाविल्या मी चंदनाला, कोवळ्या जखमा कळ्यांच्या. चंदनाचा गारवाही, चंदनाचा गारवाही त्याच अंगारात होता. वेदनेचा कोवळा आवाज गंधारात होता.